Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अनेक दिंड्या पंढरपूरच्या जवळ जाऊन पोहोचल्या आहेत. आता वारकऱ्यांना फक्त विठुरायांच्या दर्शनाची ओढ लागली आहे. ऊन पाऊस अंगावरती झेलून पायी दिंडी सोहळ्याचा आनंद घेताना महाराष्ट्रामधील सर्व वारकरी दिसत आहेत. आणि त्यातच श्री क्षेत्र श्रीगोंदा इथून चार जुलै रोजी श्री संत शेख मोहम्मद महाराज यांचा पालखी सोहळा पंढरपूरकडे रवाना झालाय. या पालखी सोहळ्याचे हे दुसरं वर्ष आहे. यावर्षी जवळपास दीड हजार वारकरी पालखी सोहळ्यात सहभागी झालेत. विठ्ठल नामाचा गजर करत हे वारकरी मंडळी अगदी आनंदात पंढरपूरकडे प्रस्थान करताना दिसत आहेत. पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांची राहण्याची, जेवणाची सोय पालखी सोहळा समितीच्या वतीनं अगदी चोखपणे करण्यात आली आहे, असं काही वारकरी सांगतायत. या पालखी सोहळ्याचं विशेष म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारे श्री संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक गावामधील भाविक या ठिकाणी गर्दी करतात. यातच इंदापूरमध्ये दहा तारखेला संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचे आणि संत शेख मोहम्मद महाराजांच्या पादुकांची भेट घडवली जाते. संत तुकाराम महाराजांचे समकालीन असणारे शेख मोहम्मद महाराजांच्या पादुकांची होणारी ही भेट वारकऱ्यांसाठी एक पर्वणीच असते. त्या भेटीदरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला असतो. पालखी सोहळ्यामध्ये संत शेख मोहम्मद महाराज यांच्या अश्वाचं रिंगण सोहळा हा बघण्यासाठी मोठी गर्दी होते. यावेळी पालखी सोहळ्याच्या रथाला दिमाखदार अशा बैलजोडीची सोबत असल्यानं आकर्षक असा रथ पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी भाविक भक्त अगदी गर्दी करतात. या पायीदिंडी सोहळ्यामध्ये काही वारकऱ्यांनी सी चोवीस तासशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
मी दौलत विठ्ठल मखरे, दौलत विठ्ठल मखरे, श्रीगोंद्याहून श्री संत शेख मोहम्मद महाराज यात्रा उत्सव समिती दिंडी उत्सव समितीमध्ये पायी दिंडीमध्ये चाललो आहे पंढरपूरला.
समोर बघा.
आम्हाला प्रत्येक गावामध्ये नागरिकांनी फटाके वाजून स्वागत केलं, आमची राहण्याची सोय केली, जेवणाची सोय केली, सर्व गोष्टी आहेत. आम्हाला वैद्यकीय सेवा मोफत मिळते. समजा सुखवा करतोय, रोज शंभर माणसाचे हातपाय चोळतोय आणि विनामूल्य सेवा देतोय. याचकरता मी दिंडीत आलोय. मला रोज शंभर विठ्ठलांचं दर्शन होतंय, यातच मला समाधान वाटतंय.
हॅलो, शेख मोहम्मद बाबा महाराज, लक्ष्मण यादव देवखेडे वेळू. शेख मोहम्मद बाबा महाराज यात्रेपासून सुरू झाल्यापासून मी त्या दिंडीमध्ये सामील आहे.
सुरेश सुरेश दिनकर पोटे.
कधीपासून दिंडी चालू आहे? चा- पायी येत आहे तुम्ही आता?
हा, पायी तुम्हाला तो चार तारखेपासून.
चार तारखेपासून.
चार तारखेपासून.
काय कसं वाटतं दिंडीत?
चांगलं आहे, छान आहे एकदम.
काय सगळी सुखसुविधा, जेवण, राहणे सगळं?
एकदम जेवण बिवण एकदम व्यवस्थित आहे सगळं, काही त्रास नाही, एकदम बेस्ट आहे.
काय आता वय किती तुमचं?
वय तुम्हाला माझं पासष्ट आहे.
पासष्ट वय.
हा.
कसा आनंद भेटतो दिंडीत?
लय भारी आनंद. सगळ्या गावात चांगलं स्वागत होते आमचं. जेवणाची ह्याची झोपण्याची ह्याची चांगली सोय होती. काय म्हणजे कुठला त्रास होत नाही.
मोहम्मद महाराज दिंडी पहिल्यापासून आहे. न दिंडीत सगळी व्यवस्था आहे आणि प्रत्येक गावात अ, सगळी व्यवस्था केली जाते मस्त
काय आता विठुरायाला स- काय मागणार समाजासाठी, जनतेसाठी?
काय नाही, सगळं म्हणजे सगळ्यांना आनंदात दिंडीला जाऊन द्या आणि अ, प्रत्येकांना पण निवांत आनंदात माघारी येऊन द्या, एवढी शुभेच्छा.
काय वाटतं दिंडीचं इथं? काय आता पुढं काय पंढरपूर विठुरायाच्या दर्शनाची ओढ लागली का नाही?
विठुरायाकडे काय मागणी करणार?
भक्तीची आवड.
संत सद्गुरू शेख मोहम्मद महाराज यांचा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये सर्व वारकरी आम्ही चाललेलो आहोत पंढरीला. लागला टकळा पंढरीचा, खरोखरच पंढरीची आस लागलेली आहे <clears throat> आणि पांडुरंगाची भेट कधी होईल असं या सर्व वारकऱ्यांना वाटत आहे. आणि सर्व स्त्री पुरुष वारकरी आम्ही एकत्र अगदी आनंदानं भजन गात आणि भजनामधून भारुडामधून समाजाचं प्रबोधन करत आम्ही या ठिकाणाहून श्रीगोंदा ते पंढरपूर असं चाललेलो आहोत. सध्या आम्ही इंदापूर पास होत आहोत आणि याच्यानंतर जसं जसं आम्ही पुढं जाऊ तसं तसं आम्हाला या पांडुरंगाची ओढ लागलेली आहे आणि ती निश्चित पूर्ण होईल अशी मला खात्री आहे. आणि दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, ग दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. हो अहो मोडकेच्या घराने तुटकेचे छप्पर, मोडकेच्या घराने तुटकेचे छप्पर, त्या घरात देव पण नाही मला दादल्या नको ग बाई, ग दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
कृष्णारी जगद्गुरु तुकोबारायांच्या भेटीला संत शेख मोहम्मद महाराज श्रीगोंदा पालखी या ठिकाणी पादुकीची भेट झाली. हा संत भेटीचा अलौकिक पर्वकाळ या ठिकाणी इंदापूरमध्ये होतोय आणि संत भेटीच्या माध्यमातून समाजाला एक संतांच्या वाङ्मयातून एक चांगलं मार्गदर्शन प्रबोधन होतं आहे आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या समाजाने आचरल्या पाहिजेत असा संदेश देतो. रामकृष्ण हरी.
संत शेख मोहम्मद महाराजांची दिंडी, पायी दिंडी चार तारखेपासून सुरू झालेली आहे पंढरपूरसाठी. हिंदू मुस्लिमांचं ऐक्याचं प्रतीक असलेले संत शेख मोहम्मद महाराज यांच्या विचाराची ही पायी दिंडी मागच्या वर्षी सुरू झालेली असून हे दुसरं वर्ष आहे या पालखीचं. या पालखी पायीवारीमध्ये मी या वर्षी सहभागी झालेली असून पायीवारीचा आनंद हा इतर कुठल्याही आनंदापेक्षा सगळ्यात मोठा आनंद आहे. या ठिकाणी सगळेजण भावा बहिणीसारखे, म्हणजे या ठिकाणी आपण म्हणतो जात, धर्म, पंथ, लिंग सर्व भेदभाव तोडून या ठिकाणी फक्त माणूस म्हणून सगळेजण वा या वारीमध्ये सहभागी झालेले असून या वारीचं नियोजन अतिशय छान पद्धतीने केलेलं असून प्रत्येक ठिकाणी राहण्याची सोय आहे, मंगल कार्यालयाचं बुकिंग केलेलं आहे, अगोदरच जेवणाची चांगली सुविधा आहे. यंदाच्या या वारीमध्ये महिलांचं प्रमाण जास्त आहे, महिलांनाही सुरक्षितता राहील अशा अशा प्रकारची या ठिकाणी सुरक्षितता पाळून सगळं नियोजन केलेलं असून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ही वारी चाललेली आहे. सर्व वारकरी अतिशय आनंदामध्ये विठ्ठलाचं नामस्मरण करत पाय पाय चालत आहे. कोणालाही आत्तापर्यंत कसलाही त्रास झालेला नाही. सुंदर असे अनुभव आहेत आत्तापर्यंतच्या प्रवासामधले. जागजागी लोक समोर येत आहेत, पालखीला पाणी घेऊन येत आहेत, पाय धुत आहेत, सगळेजण दर्शन घेत आहेत. रस्त्याने वारकऱ्यांना थांबून थांबून लोक चहा देत आहेत, नाश्ता देत आहेत, बिस्किटचे पुडे देत आहेत, कुणी फळं दे वाटत आहेत. अतिशय उत्साहामध्ये लोक संपूर्ण रस्त्याने स्वागत करताना दिसलेले आहेत आणि वारकऱ्यांचा मान खरोखर काय असतो हा या दिंडीमध्ये सहभागी झाल्यानंतर जसा प्रवास सुरू झाला आहे तसा तसा मला तो जाणवत आहे. विठ्ठलाकडे एकच मागणं असेल की माझ्या महाराष्ट्राला नव्हे तर माझ्या देशातला शेतकरी हा सुखी समृद्ध होऊ दे, भरभरून पाऊस पडू दे, धनधान्याने सगळ्यांच्या कोठ्या भरू देत आणि गरीब कष्टकरी सर्व लोकांना हे आरोग्याचं आरोग्य लाभो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शे शेतकऱ्याला सुखी ठेवो अशी मी विठ्ठलचरणी प्रार्थना करते.
सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळा दोन हजार चोवीस या दुसऱ्या वर्षीच्या सोहळ्यासाठी या म, पालखी रथ ओढण्यासाठी बैलजोडीचा मान आम्हाला बोदगे कुटुंबियाला मिळाला. त्याबद्दल प्रथमतः मी पालखी सोहळा समितीचे मनपूर्वक आभार मानतो आणि दिवसेंदिवस हा सोहळा अतिशय भव्यदिव्य होत चालला आहे. वारकऱ्यांची संख्याही वाढत चालली आहे आणि भविष्यात नक्कीच हा सोहळा अ, निश्चितच खूप मोठा होईल अशी आशा वाटते. चालू वर्षी अ, देऊळचा जो रथ आहे, जगद्गुरू अ, तुकाराम महाराजांच्या रथाच्या धर्तीवर ग्रामस्थांनी या रथाची अ, निर्मिती केलेली आहे आणि त्याला साजेसा असा अ, जातीवंत खिलार बैलजोडी या रथासाठी आहे. त्यामुळं निश्चितच एक अ, चांगली पर्वणी म्हणता येईल वारकऱ्यांसाठी की चांगला सुसज्ज असा रथ आणि खिलार बैलजोडी अ, ही या पालखी सोहळ्याचं प्रमुख आकर्षण ठरलेले आहे.
नाही, प्रवास अतिशय चांगला झाला. मुक्कामाची ठिकाणं पण अतिशय चांगली आहेत आणि सोहळा समितीने अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी कार्यालयामध्ये मुक्कामाची व्यवस्था आहे, त्यामुळं प्रवास अतिशय चांगला झाला आहे आणि आता निम्म्यापेक्षा जास्त अंतर आम्ही पूर्ण केले, त्यामुळं आता ओढ पंढरपूरची आहे. पंढरपूरचं कळस दर्शन झालं की मग मात्र आमची ती शेवटची इच्छा आहे. आम्ही प्रत्येक दिवशी एक जोड जुंपतो. आता आज जो जोड जुंपलेला आहे हा उद्या जुंपणार नाही. उद्या जो जोड जुंपायचा आहे तो सुर सुरवडमध्ये आजच्या मुक्कामी दुपारीच गेलेला आहे. तो जोड आज त्या ठिकाणी आराम करतो आणि उद्या सकाळी तो जोड जुंपला जातो. बैलांची वाहतुकीसाठी दोन टेम्पो आहेत. त्याच्यामध्ये बैलांच्या वाहतुकीसाठी एक आयशर टेम्पो आहे आणि बैलांच्या चाऱ्याच्या आणि खुराकासाठी एक दुसरा एक चारशे सात टेम्पो आहे. चाऱ्यामध्ये बैलांना मक्याचा भरडा, गव्हाचा भरडा, त्याच्यामध्ये सरकी पेंड, शेंगदाणा पेंड आणि मक्याची कणसं, स्वीटकॉर्नची मका, कडवळ आणि कडबा अशा स्वरूपाचा आहार आम्ही बैलांना दिला जातो. आणि दररोज बैलांना सकाळी सजावट केली जाते आणि त्यानंतर रथाला जुंपले जाते.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.